अकलूजमधील चालू असलेले कॅफे तात्काळ बंद करा, अन्यथा महाराष्ट्र विकास युवा सेनेचा DYSP ऑफिसवर मोर्चा. सांगलीमध्ये असलेल्या कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर गुंगीचे औषध देऊन बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली असून अशाच प्रकारे अकलूजमधील कॅफेमध्ये प्रकार घडण्याची शक्यता असून कॅफेच्या नावाखाली अनेक अवैध प्रकार घडत आहेत. तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी वाईट मार्गाला लागले असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अकलूजमधील असलेले कॅफे तात्काळ बंद करण्यात यावेत या मागणीचे निवेदन DYSP साहेब यांना देण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक साईराज अडगळे, तालुका अध्यक्ष आदित्य काकडे, तालुका संघटक विशाल लोखंडे, अकलूज शहर संघटक चेतन साठे, निमगाव शाखेचे संघटक रोहन साठे, पिलीवचे तुषार करडे इत्यादी उपस्थित होते.
नमस्ते. मी आदित्य काकडे, महाराष्ट्र विकास युवा सेना माळशिरस तालुका अध्यक्ष. सांगलीच्या कॅफेमध्ये जो काय प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही पहिल्यांदा निश्चय व्यक्त करतो. अकलूजमध्ये चालू असलेल्या कॅफेज जर लवकरात लवकर नाही बंद झाल्या तर आम्ही DYSP साहेब यांच्या ऑफिसवर तीव्र स्वरूपाने आंदोलन करू किंवा मोर्चा काढू. धन्यवाद.
जाहीर निषेध करतो व असा प्रकार पुनश्च एकदा अकलूजमध्ये घडू नये या दृष्टिकोनातून आम्ही आज अकलूज DYSP साहेब यांना निवेदन दिले आहे. अकलूजमधील जे जे कॅफे आहेत ते ते कॅफे लवकरात लवकर बंद करण्यात यावे या मागणीसाठी आम्ही DYSP साहेब यांना निवेदन दिले आहे. जर हे कॅफे बंद नाही झाले तर DYSP कार्यालयावर आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने भव्य मोर्चा काढू. धन्यवाद.